अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे आणि विशेष कौतुक असं आहे की ज्या जवानांनी आपल्या सीमेचं रक्षण केलेलं असतं आणि त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी ढगीमाळ्यामध्ये ध्वजारोहण होतंय आणि त्या जवानाच्या बरोबर मला उभं राहण्याचा चान्स आला, हे माझं परमभाग्य आहे. कारण ध्वजारोहण खूप मोठी पाहिली, कार्यक्रम खूप खूप मोठे पाहिले आणि मी स्वतःही ध्वजारोहण केली, पण आजच्या इतका आनंद मला कधीही झाला नाही. त्याचं कारण एक आहे की ह्या तिरंग्याची शान खऱ्या अर्थाने हे जवानच राखत असतात. आपण घरामध्ये स्वस्त राहतो, परंतु भारतीय सैन्य जे आहे ते आपलं रक्षण करत असतं, आपल्या सीमेचं रक्षण करत असतं. आणि या शाळेचं, या व्यवस्थापन कमिटीचं मनापासून आभार आहे का तुम्ही खऱ्या अर्थानं तिरंग्याची शान आज राखली आणि एका माजी सैनिकाच्या हस्ते आजचं ध्वजारोहण केलं. खरं तर आपल्या गावामध्ये जितकेही माजी सैनिक असतील हा मान त्यांचाच आहे. उगाच आपण आजच्या दिवसाला पांढरे कपडे घालायचे आणि आज आपण ध्वजारोहण करायचं याच्यामध्ये काही तथ्य नाही. खऱ्या अर्थानं ते त्यांच्या हस्ते ध्वजारोहण होणं ही काळाची गरज आहे. आणि इथून पुढेही प्रत्येक वेळेला भले आपल्या गावचा नसू द्या, परंतु माजी सैनिक असू द्या, पोलीस असू द्या, जो रिटायर असेल, ज्यांनी खाकी परिधान केलेली आहे, ज्यांनी हा युनिफॉर्म परिधान केलेला आहे, अशा लोकांना या ठिकाणी निमंत्रित करत चला. आपण आपल्या शाळेपासून जर पायंडा पाडला तर त्याचं पेव गावापर्यंत नक्की पोहोचल. आणि माझी इच्छा आहे का मारुतीच्या देवळाचं जे आपलं ध्वजारोहण होतं ना, ते माजी सैनिकाच्याच हस्ते झालं पाहिजे, ही माझी फार दिवसापासूनची इच्छा आहे. परंतु आता पाहूया त्याला कुठपर्यंत यश येत आहे. सरपंचांनी ग्रामपंचायतमध्ये करावं, परंतु जे गावचं आहे ते अशा माजी सैनिकांच्या हस्ते झालं पाहिजे, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आज ढगीमाळ्याचा शाळेचा ध्वज पवित्र झाला. आजच्या या स्वातंत्र्य दिनाला तुम्हाला सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि तुमचा कार्यक्रम आता पुढे चालू द्या, मला पुढील कार्यक्रमाला जाण्यासाठी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी आजचा ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाच्या विषयी माहिती दिली. माहिती देत असताना या ठिकाणी आमच्या शाळेचे नवनिर्वाचित अध्यक्ष सन्माननीय संतोष शेठ भोसले यांनी संकल्पना मांडली आणि सर्व अध्यक्षांनी तिला दुजोरा दिला. मी शालेय व्यवस्थापन समितीचा सुद्धा प्रथमतः आभार मानतो आणि सर तुम्ही त्याच्यावरती कळस चढवला, या सर्वांचं कौतुक केलं. या निमित्तानं मी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय संतोष शेठ भोसले यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्माननीय गणेश चोरे सरांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि शाल देऊन या ठिकाणी सन्मान करायचा.
बरं, चला. या ठिकाणी सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय मेजर गुंजाळ साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सन्मान होतोय. धन्यवाद सर. या ठिकाणी.